गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा मतदारसंघात आता मोहिते पाटील हे बंडाचे निशाण फडकवणार का याची उत्सुकता सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या राजकीय वर्तुळास लागली असतानाच खासदार निंबाळकर यांच्या उमेदवारीस जोरदार विरोध केलेले महायुतीमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ramraje Nimbalkar, सातारा जिल्हा अध्यक्ष संजीव राजे निंबाळकर यांनी काल अकलूज येथे मोहिते पाटील यांची भेट घेऊन चर्चाही केली होती. तर आज Ramraje Nimbalkar हे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट घेणार असल्याची चर्चा असून या भेटीत ते माढा मतदारसंघाच्या निवडणुकीत वेगळी भूमिका घेण्याचा निर्णय Ajit Pawar यांच्यासमोर मांडतील अशी शक्यता वर्तवली जाते. काही दिवसांपूर्वी मुंबईत झालेल्या पक्षाच्या बैठकीत रणजितसिंह निंबाळकर हे पुन्हा उमेदवार असतील तर मताधिक्याची हमी देणार नाही असा इशारा दिला होता. आता पुन्हा रामराजे टोकाचा निर्णय घेणार का हे आता पाहावे लागेल.